नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मनोज जरांगे पाटील 900 एकरात घेणार सभा. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करा, अन्यथा तुमचा सुपडा साफ, सरकारला इशारा. MNS बीजेपीची युती होणार का? मनसेची भूमिका आमच्या विचारांशी विसंगत नाही, DCM Devendra Fadnavis यांच्या विधानाने चर्चेला उधाण. माझ्या विरोधात विश्वासघातकी राजकारण झाले, मात्र बळी न पडता उद्धव ठाकरेंसोबत मी उभा, भास्कर जाधवांचे कार्यकर्त्यांना भावनिक पत्र. शिवसेनेचे आमदार गुवाहाटीला असतानाच भास्कर जाधव बॅग भरून तयार होते, आम्हीच विरोध केला, आमदार योगेश कदम. दर्गा अतिक्रमणावरून पुण्यात तणाव, पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द, तर हिंदू काय हे देखील दाखवून देऊ, मनसेचाही इशारा. नाशिकमध्ये मनसेचा वर्धापन दिन, 18 वर्षात उतारच जास्त पाहिले, मात्र पक्षाला यश मिळवून देणारच, राज ठाकरे यांनी मनसैनिकांना दिले वचन. पद गेले, पक्ष गेला, चिन्ह गेले, विश्वासू माणसेही गेली, आता खोट्या शपथा घेऊन देवांचा अपमान करू नका, बीजेपीच्या ठाकरेंवर पलटवार. अमरावती लोकसभा मतदारसंघातून सुजात आंबेडकर निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता, वंचित आघाडीचा एकमताने ठराव मंजूर. आणि न्यायालयाने मराठा आरक्षणाला स्थगिती दिलेली नाही, विनोद पाटील. SLP पुनरावलोकन आणि क्युरेटिव्ह पिटिशनसह कार्यवाहीमध्ये पक्षकार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही माझी काळजी घ्या, मी पुढे तुमची काळजी घेते, असे सूचक वक्तव्य भारतीय जनता पक्षाच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी केले आहे. आगामी काळात लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे संकेत त्यांनी या माध्यमातून दिले असल्याची चर्चा आता रंगली आहे. या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांनी केलेले हे वक्तव्य महत्त्वाचे मानले जात आहे. बीड जिल्ह्यातील शिरूर येथे आज सिद्धेश्वर देवस्थान संस्थानाच्या हरिनाम सप्ताहाच्या सांगता सोहळ्याला पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांची उपस्थिती होती. यावेळी भाषणामध्ये बोलताना पंकजा मुंडे यांनी नागरिकांना भावनिक आवाहन केले. मी सध्या माजी असून तुम्हाला काय देऊ असा प्रश्न मला पडतो. मंचावर बसलेले सुरेश धस, बाळासाहेब आजबे, प्रीतम मुंडे हे सत्ताधारी आहेत, त्यामुळे आजी लोकांनी माजी लोकांची काळजी घ्यावी असं म्हणत लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही माझी काळजी घ्या, पुढे मी तुमची काळजी घेईन असं पंकजा मुंडे म्हणाले आहेत.
राज्य गुप्तचर विभागात कार्यरत असलेले आणि काही महिन्यापूर्वीच बीड येथून बदली होऊन सध्या पुणे येथे राज्य गुप्तचर विभागात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक सुभाष दुधाळ यांचा मृतदेह आज सकाळी परळी रेल्वे स्टेशन परिसरात उड्डाणपुलाखालील रेल्वे रुळावर आढळून आला. शुक्रवारी रात्रीनंतर पोलीस निरीक्षक दुधाळ यांनी रेल्वे गाडीखाली येऊन आत्महत्या केली असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. परळी रेल्वे स्टेशन मास्तर यांनी आज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये रेल्वे गाडीखाली एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याची माहिती कळविली. यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक परमेश्वर सोगे, पोलीस उपनिरीक्षक साबळे, जमादार बाबासाहेब फड, राजू राठोड, सातपुते व इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. उड्डाणपुलाजवळील रेल्वे पटरीवर एका जणाचा 2 तुकडे झालेला मृतदेह आढळून आला. मयत व्यक्तीचे नाव सुभाष दुधाळ असे असल्याची माहिती रेल्वे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक परमेश्वर सोगे यांनी दिली. काही महिन्यापूर्वीच बीड येथून बदली होऊन सध्या पुणे येथे राज्य गुप्तचर विभागात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक सुभाष दुधाळ यांचा हा मृतदेह असून मृतदेहाचे 2 तुकडे झालेले आहेत. दरम्यान ही आत्महत्या की संशयास्पद मृत्यू याबाबत अद्याप कोणतीही स्पष्टता झालेली नाही. मात्र या मृतदेहाजवळ एक चिठ्ठी सापडली असल्याचे पोलिसांनी सांगितले. या चिठ्ठीच्या अनुषंगानेच या मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. दरम्यान या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. आष्टी तालुक्यातील चिखली येथील एका 34 वर्षीय तरुणाचे लग्न होत नसल्याने त्याने एका मध्यस्थी महिलेच्या माध्यमातून लग्नासाठी स्थळ निवडले, परंतु लग्न लावण्यासाठी 3 लाख रुपयांची मागणी करण्यात आली. 3 लाख रुपये दिल्यानंतर नोव्हेंबर 2023 मध्ये दोघांचे लग्न झाले. 2 महिने नवरी घरी राहिली, परंतु त्यानंतर जानेवारीमध्ये नवरी अचानक गायब झाली. फोनवर तिच्याशी संपर्क साधला असता 4-8 दिवसात येते असे उत्तर देत कारणे सांगून नवरीने सासरी येण्यास टाळाटाळ केली. दरम्यान नवरीचा मोबाईल देखील बंद आढळून आला. दुसरा कुठलाही संपर्क होत नसल्याने आपली फसवणूक झाल्याचे तरुणाच्या लक्षात आले. यामुळे आष्टी पोलीस ठाणे गाठून त्याने सोलापूर येथील नवरी, तिची बहीण, दाजी आणि मध्यस्थी महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत हिंगे हे पुढील तपास करीत आहेत. दिनांक 8 मार्च रोजी सकाळी 9 वाजता स्वप्नील जगन्नाथ मस्के राहणार गेवराई हा सर्दी खोकला झाल्याने उपचारासाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आला असता त्यावेळी कर्तव्यावर असलेले डॉक्टर बालाजी नवले यांनी त्याच्यावर उपचार करत त्याला खोकल्याच्या गोळ्याही दिल्या, परंतु पेशंट स्वप्नील मस्के यांनी खोकल्याच्या बाटलीची मागणी केली. डॉक्टर नवले यांनी आज महाशिवरात्रीची सुट्टी असल्याने OPD विभागाला सुट्टी असून खोकल्याची बाटली अपघात विभागात उपलब्ध नाही, उद्या सकाळी OPDतून खोकल्याचे औषध घेऊन जा असा सल्ला दिला. याच गोष्टीचा राग आल्याने मस्के याने शिवीगाळ करत डॉक्टरच्या कानशिलात 2 चापटा मारल्या. यावेळी घटनास्थळी हजर असलेले ब्रदर महेंद्र भिसे, कक्षसेवक संतोष घोटकर आणि सुरक्षा रक्षक किशोर उबाळे यांनी त्याला पकडले. त्यानंतरही स्वप्नील मस्के हा शिवीगाळ करत तिथून निघून गेला. या प्रकरणी डॉक्टर नवले यांच्या फिर्यादीवरून गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड तालुक्यातील बेलगाव येथील श्री क्षेत्र बेलेश्वर संस्थान मार्फत महाशिवरात्र महोत्सव प्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे दिनांक 2 मार्चपासून गुरुवर्य महंत मठाधिपती महादेव भारती महाराज आणि मठाधिपती शांतिब्रह्म तुकाराम भारती महाराज यांच्या मार्गदर्शनात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता अध्यक्ष बंकटस्वामी संस्थान नेकनूर हबप लक्ष्मण महाराज मेंगडे यांच्या सुश्राव्य अमृततुल्य दहीहंडीच्या कार्यक्रमाने अर्थात काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखंड हरिनाम सप्ताह कालावधीत वेगवेगळ्या नामांकित कीर्तनकारांकडून कीर्तन सेवा करण्यात आली. यामध्ये बबन महाराज मंजरीकर हवेली, भानुदास महाराज शास्त्री गोमाळवाडा संस्थान, विकास महाराज शास्त्री आनंदवाडी, गोविंद महाराज गाडे चकलांबा, दयानंद कोरेगावकर कर्जत, धर्मराज दादा महाराज श्री क्षेत्र सामनगाव, पांडुरंग महाराज शास्त्री देवदारा संस्थान यांनी कीर्तनाद्वारे समाज प्रबोधन करत सेवा संपन्न केली. पंचक्रोशीतील विविध गावातील मृदंगाचार्य, वारकरी, भजनी मंडळ यांच्याद्वारे हरिजागर आणि प्रवचने भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन बेलेश्वर संस्थान महाशिवरात्र उत्सव कमिटी बेलगाव, बेलगाव तरुण मंडळ, विश्वस्त मंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. कीर्तनानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.